महावितरण पुसदच्या गलथान कारभारामुळे नागरिकांचे जीव धोक्यात. पुसद शहरातील महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. याचे कारण म्हणजे महावितरण पुसदकडून वसंतनगर येथील चौथ्या गल्लीत हनुमान मंदिराजवळ एक डीपी बसवण्यात आली आहे. मात्र या डीपीमध्ये स्पार्किंग होऊन त्यातून आगीचे गोळे बाहेर पडत आहे. यामुळे तेथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले असून तेथील नागरिकांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. याबाबत तेथील नागरिकांनी अनेक वेळा महावितरणच्या कार्यालयात तोंडी तक्रारी देण्यात आल्या, परंतु याकडे महावितरणने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या डीपीमुळे एखाद्या नागरिकाला इजा पोहोचल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे महावितरणने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सदर डीपी दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.